पाटोदा येथे मागच्या एक महिन्यापूर्वी एक अपघात झाला होता. त्या अपघातामध्ये एका कुटुंबातील म्हणजे या दोन मुलांचे आई आणि वडील दोन्हीही मरण पावले होते आणि ह्यांचे आजोबा आणि आजी दोन्हीही नाही आहेत. तर आता फक्त हे फक्त एका कुटुंबात हे दोघंच राहिलेले आहेत. त्याच्यामुळं तालुक्यातून सर्व बांधवांनी ठरवलं की बाबा ह्यांच्या भविष्यासाठी काहीतरी रक्कम जमा करायची आणि गजानन बेदरे सर आणि सर्वांनी मिळून आम्ही प्रयत्न केले आणि प्रत्येक गावाला आव्हान केलं की बाबा तुम्ही काही ना काही या दोन चिमुकल्यासाठी, या त्यांच्या भविष्यासाठी तुम्ही रक्कम जमा करा. आणि त्या पद्धतीने आतापर्यंत बेनसूर या गावातून 25,000 रुपये आणि 48,000 रुपये महावितरणमधून, महावितरणचं जे ऑफिस आहे पाटोदामध्ये, त्यांनी 25,000 रुपये, चुंबळी या गावाने 22,000 रुपये आणि 5,500 रुपये, गवळवाडी या गावाने 29,000 रुपये, 29,766 रुपये, वाघिरा मंगेवाडी यांनी 31,660 रुपये, मंगेवाडी 7,000 रुपये, पिंपळवंडी 13,400 रुपये, सोनेगाव 20,000 रुपये, मुगगाव 5,555 रुपये, लासलवडगाव आणि अशा तऱ्हेने अजून उंबरहिरा गाव, उंबरहिरा गावाने 16,820 रुपये, दासखेड गावाने 13,313 रुपये, सौताडा या गावाने 3,200 रुपये, नफरवाडी या गावाने 23,562 रुपये, ढाळेवाडी या गावाने 4,700 रुपये आणि लिंबादेवी उखंडा या गावाने 3,000 रुपये आणि बेदरे सर, गजानन बेदरे सर गुरु आहेत, त्यांच्याकडे पाटोदा तालुक्यातील उर्वरित सर्व गावांनी 51,000 रुपये आणि सर्व महाराष्ट्रातील बांधवांनी, मराठा समाज बांधवांनी गजानन बेदरे सर यांच्या अकाउंटवर जमा केले होते. असे सर्व मिळून 3.5 लाख हजार रुपये जमा झालेले आहेत. आणि तरी या दोन मुलांच्या नावाने दोन अकाउंट तयार करून 1,75,000 आणि 1,75,000 असे आम्ही FD तयार केलेले आहे आणि यांच्या भविष्यासाठी आम्ही ह्या SBI बँकेमध्ये FD तयार केलेली आहे. यांचं शिक्षण हे सर्व गोष्टी भविष्यात ह्यांना पैशाची गरज लागणं मान्य आहे की अमाऊंट कमी आहे, पण फुल ना फुलाची पाकळी म्हणून तालुक्यातील समाज बांधवातर्फे आम्ही हे गोष्टी केलेल्या आहेत आणि भविष्यात पण आम्ही काही मदत लागली तर ती करत राहू. आदित्य हा लहान आहे, तर आदित्यसाठी 1 लाखाची FD ही 10 वर्षाची केलेली आहे आणि दुसरी जी 75,000ची FD आहे ती 5 वर्षाची केली आहे. आणि जे सुदर्शन आहे, सुदर्शन आता म्हणजे 13-14 वर्षाचा आहे, तर ते 12वीसाठी आम्ही त्याची 75,000 रुपयाची एक FD केलेली आहे आणि 8 वर्षासाठी 1 लाखाची FD केलेली आहे.